कृपा करून सर्वांनी जागेवरती बसून घ्या अशी सर्वांना विनंती करतो. टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवा सर्वांनी. गोपाल कृष्ण भगवान की श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की, श्री अंबा माता की, श्री अंबा माता की जय. भारत माता की. या कोण या कोण सदानंदाचा म्हाळसा कानगडे पठार की, गोपाल कृष्ण भगवान की. हर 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 हर. कृपा करून सर्वांनी बसून घ्या बरं. दादा
ओय, बाकीच्या पोरी इकडून या ना म्हणा. दीदी इकडून ये.
कृपा करून जे मान्यवर आलेले आहे त्या ठिकाणी शनी राहू केतू आपल्याला नडतात आणि जे मुलं मुले या विवाहाला हजेरी लावतात तुम्हाला सांगतो त्यांच्या डोक्यावरती अक्षता पडल्यानंतर त्यांचे पत्रिकेतील दोष नाश होतात आणि पटकन विवाह जमतो. हा रोकड अनुभव परमपूज्य गुरुमाऊलींनी स्वामी समर्थ सेवा केंद्रांतर्गत दिलेला आहे. आणि म्हणून प्रत्येक केंद्रामध्ये आपण या ठिकाणी गुरुमाऊली सांगतात की कार्तिक एकादशी ते पौर्णिमेपर्यंत या चार दिवसामध्ये आपण तुळशीचे लग्न लावलं पाहिजे. आणि या तुळशीच्या लग्नाला तुम्ही म्हणाल मुला मुलींचा फायदा होतो, मग आमचं लग्न झालं आमचा काय फायदा? तर ज्या जे लग्न झालेलं आहे जे इथं येऊन बसतात त्यांचा संसार सुखाचा समृद्धीचा होतो आणि भगवंताचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हा तुळशी विवाह याच्या मागे आध्यात्मिक वैज्ञानिक कारण भरपूर आहे. आणि म्हणून आध्यात्मिक कारण तर त्या ठिकाणी आहे, परंतु वैज्ञानिक कारण म्हणजे काय की तुळस ही बहु गुण वनस्पती आहे. तिचं या ठिकाणी आपण तिथे इतका ऑक्सिजन त्या ठिकाणी मिळतो, तर वातावरण सुद्धा त्या ठिकाणी तुळस ही शुद्ध करत असते. तिचा काढा जर आपण त्या ठिकाणी घेतला तर त्याने सुद्धा आपल्या अनेक कफासारखे विकार नाहीसे होतात. आणि म्हणून ही तुळस आपल्या भगवान विठ्ठलाला प्रिय आहे. म्हणून भगवान विठ्ठलाला तुळशीची माळ गळ्यात घालतात. त्याच्यानंतर भगवान श्रीकृष्णाला तुळस वाहिले जाते आणि तुळशीचं पान नैवेद्यात ठेवल्याशिवाय कुठलाही देव हे त्या ठिकाणी नैवेद्य ग्रहण करत नाही. म्हणून हे तुळशीचे लग्न आपण एवढ्या थाटामाटात करतो. सर्वात महत्त्व स्वामी चिदानंदजी महाराज या ठिकाणी आलेले, सर्वांनी आपण या ठिकाणी त्यांचा जय जयकार करायचा आहे. सद्गुरु गंगा बाबा की हस्ते आणि दीप सदस्य मधुभाऊ काटे यांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमेचं पूजन केले जात आहे. श्री स्वामी समर्थ. यानंतर सद्गुरु चिदानंदजी महाराज आलेले आहेत. सद्गुरु स्वामी चिदानंद स्वामी महाराजांचं पूजन या ठिकाणी मी रमेश काशीराम पाटील यांना विनंती करतो की चिदानंद स्वामी महाराजांचं पूजन आपण या ठिकाणी हे पूजन झाल्यानंतर लगेच करायचं आहे. सद्गुरु चिदानंदजी महाराज की, सद्गुरु गंगा बाबा की. यानंतर प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपले पाचोऱ्याचे सेवेकरी आदरणीय गायकवाड आप्पा यांचा सन्मान या ठिकाणी मी अतुल भाऊ यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा. शालगेर. ज्या त्यानंतर पुढील केंद्र आहे वाडीचं अभिषेक पाटील यांना या ठिकाणी मी गौरव पाटीलला विनंती करतो की आपण त्या ठिकाणी आलेला आहे. त्यांसाठी मी सुमित्रा ताईला विनंती करतो की आपण पुढे येऊन या. यानंतर यानंतर डोंगरगाव सेवा केंद्रातील जितू टेलर पुढे यायचं आहे.